नमस्कार, मी ज्योती, तुमचं ज्योतिष किचनमध्ये स्वागत आहे. तर आज माझा फुल डे ब्लॉग आहे. तर आम्ही ना माझ्या बहिणीचं साखरपुडा होता, तिकडे आम्हाला बोलवलं होतं, तिकडे जात होतो. तर हा जातानाचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर माझ्या बहिणी, माझं सासर हे कर्नाटकचं आहे. तर हे कर्नाटकमध्ये मी गेल्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तर माझे मिस्टर, मी, माझी लेकरं, आम्ही सगळेजण जात होतो. तिथे गेल्यानंतर माझी मम्मी वगैरे पण आली होती. ही माझी मम्मी होती आणि माझी बहिणीची जाऊ, माझी बहीण, हा माझा मुलगा. आम्ही सगळेजण बसलो होतो गप्पा मारीत. तिथं आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. हे शिदुरी दिली, ती शिदुरी दिली. आणि नंतर मग आम्ही सगळेजण गप्पा मारलोत. गप्पा मारल्यानंतर इथे साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू झालेला होता. आणि साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू झालेला होता. आणि तिथे ना माझे हे मामा होते. फर्स्ट करून म्हणजे मामाला देतात, नवरदेवाला देतात, मग मामाला देतात साखर. मग इकडे सगळ्या आम्ही बायका बसलेलो होतो. मग साखर वाटप चालू होती. इकडे हळदी कुंकू पण लावत होत्या त्या ताई. आणि हे माझा मोठा मामा आहे आणि तो माझा मावस मामा आहे. तिकडे माझे मिस्टर बसलेले. आणि हा नवरदेव आहे, चॉकलेटी रुमाल हे आणि शर्ट घातलेला आहे ना, टावेल टोपी चढवलेला, तो नवरदेव आहे. आणि मी, माझी मम्मी एका जागी बसलो होतो. आम्ही दोघी गप्पा मारत होतो. आणि मग टावेल टोपी चढवायला सुरू झालं. सगळ्यांना टावेल टोपी चढवल्यानंतर आमच्या इथं साखर खाल्ली जाते, म्हणजे लग्न हे पक्कं झालं असं समजतात. आणि हे माझ्या बहिणीचा मिस्टर आहेत आणि हे माझे मिस्टर, त्यांना टावेल टोपी चढली. हा माझा मुलगा, हे पण माझे एक मामा आहेत. तर सगळ्यांना टावेल टोपी चढवायचा कार्यक्रम चालू होता. त्याच्यानंतर जेवण होतं. मग साखर खाल्ल्यानंतर सर्वांना पाणी पण दिले जातं आमच्याकडे. आणि इकडे हळदी कुंकू लावीत होत्या त्या ताई सर्वांना. ही नवरदेवाची आत्या काहीतरी होती आणि ही आमच्या बहिणीची जाऊ होती. मग आम्ही सर्वजण हसत होतो. असंच एकमेकाला काही पण बोलून मजाक चालू होता आमचा. मग त्यांनी साड्या वगैरे सर्वांना दिल्या. जेवढ्या जणी आम्ही आलतो तिकडून बायका, तेवढ्यांना साड्या वगैरे दिल्या. आणि मग सगळ्यांना साड्या वगैरे दिल्याच्या नंतर मग माझी मम्मी होती, मम्मीला पण साडी दिली त्यांनी. मम्मीला साडी दिली. नंतर मम्मीला साडी दिल्यानंतर माझा मुलगा मस्त दादा कोंडक्यासारखा टोपी घालून बघू लागला. मग नवरदेवाला साखर खाऊ घालू लागली सगळेजण जाऊन. आमच्याकडं प्रथा आहे नवरदेवाला साखर देतात. आणि तिथं माझ्या हातानं असं झालं की सगळ्यांना साखर दिली ना, तेव्हा नवरदेव साखर खातो पहिल्यांदा, पण मी ना नवरदेव खाण्याच्या आधी मी स्वतः खाल्ली. मला माहीत नव्हतं. मी पहिली वेळेस साखरपुड्याला गेलेले होते आमच्या कर्नाटकमध्ये. आणि जेवणाचं पण सुरू झालेलं होतं. आम्ही सगळे जेवायला पण बसलो.
पहिल्यांदा मी माझ्या बारक्या मुलीला आणून दिलं. मिस्टर मुलाला खाऊ घालू लागले. मग त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघलो. मग सगळेजण आम्ही बसमध्ये आलो. माझा तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.